आणि यानंतरची बातमी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्या एकत्रित येण्याच्या जोरदार चर्चा सुरू असताना आता त्यामध्ये आणखी एक भर पडली आहे. ही भर आहे राष्ट्रवादी काँग्रेसची. दोन राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विलीनीकरणाची चर्चा सुरू झालेली आहे. या दोनही राष्ट्रवादी एकत्रित आल्या तर राज्याचे नेतृत्व अजित पवारच करतील असा सूर अजित पवार समर्थकांनी आधीच सुरू केलाय. काका पुतण्याच्या गाठीभेटी वाढतायत, त्यावेळेस दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा रंगतीये. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणाची वक्तव्य केलं आणि त्यानंतर या चर्चा आणखी जोरकसपणे सुरू झाल्या. शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणातलं असं नेतृत्व की ज्यांच्या राजकीय डावपेचांचे धडे गिरवले जावेत. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडलं की त्यामागे पवार आहेत का हे पाहण्याची महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाला जणू सवय जडली आहे. राजकारणाचे पंडित मानले जाणाऱ्या पवारांचा पक्ष फुटतो, त्यांचाच पुतण्या पक्षाचे आमदार आपल्यासोबत नेतो, पक्षाचं नाव आणि चिन्हही घेतो, भाजपसोबत सत्तेत जातो आणि तरीही शरद पवार फक्त कायद्याची आणि लोकांमधली लढाई लढतात. पवारांसारखा नेता आपल्याच पक्षाच्या बाबतीत हे सगळं होऊ देऊ शकतो यावर महाराष्ट्रातल्या बहुतांश लोकांचा विश्वास नव्हताच. त्यामुळं दोनही राष्ट्रवादी आतमधून एकच आहेत ही चर्चा गेली 2 वर्ष अजिबात थांबली नव्हती. आणि सध्या राज्यात ज्या घडामोडी घडतायत त्यावरून तरी या चर्चा अर्थहीन नव्हत्या हे स्पष्ट होतंय.
8 मे रोजी देशातील जनता भारत आणि पाक या युद्धाकडे लक्ष होतं. याच दिवशी शरद पवारांसारखे नेते NCP विलिनीकरणाचे भाष्य केलं. NCP विलिनीकरणाबाबत नवीन नेतृत्वच आता निर्णय घेईल असं पवारांनी म्हटलं. अशा निर्णय प्रक्रियेमध्ये आता आपण लक्ष घालत नसल्याचंही पवारांनी आवर्जून म्हटलं. शरद पवारांच्या या विधानानंतरनं राष्ट्रवादी विलिनीकरणाची जोरदार चर्चा रंगली. अर्थात पवारांच्या या विधानानंतरनं जोरदार समर्थन दोन्ही बाजूंनी झालं नसलं तरी जोरदार विरोधी झालेला नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्यांचा मतप्रवाह असा आहे की विलिनीकरणाला आमची हरकत नाही, पण 2 अटी आहेत. विलिनीकरणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून अधिकृत प्रस्ताव यायला हवा. राज्यात अजित पवारच नेतृत्व करतील, केंद्राचं राजकारण सुप्रिया सुळे यांनी पाहावं.
Sharad Pawar यांनी अनौपचारिकरित्या विलीनीकरणाबाबत विधान केलं आणि पुढच्या 2-3 दिवसातच अजित पवार आणि शरद पवार हे एका कार्यक्रमासाठी एकाच व्यासपीठावर दिसले. दोघांनी एकमेकांशी संवादही साधला. पण दोन्ही पक्षांचं विलीनीकरण ही फक्त राजकीय हवा आहे असं शरद पवार गटाच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या बाबतीत जी चर्चा फक्त माध्यमामध्ये चालू आहे आणि या माध्यमाच्या माध्यमातूनच आम्हाला या गोष्टी कळतात. माझ्या माहितीनुसार कुठेही अशा प्रकारची सध्या चर्चा चालू नाही.
अजित पवार गटाच्या नेत्यांनी मात्र या मुद्द्यावर फारशी प्रतिक्रिया दिलेली नाही.
तशी कुठलीच चर्चा या क्षणापर्यंत झालेली नाही. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की असा कुठला निर्णय घ्यायचा झाला तर त्यांच्या पक्षातील तरुण नेतृत्व म्हणजे सुप्रियाताईंनी तो निर्णय घ्यायचा आहे. ज्या वेळेला सुप्रियाताई असा एखाद्या निर्णयापर्यंत येतील आणि प्रस्ताव अजितदादांना देतील त्यावेळेला अजितदादा आणि आमची कोर कमिटी त्याच्यावर चर्चा करेल. पण या क्षणापर्यंत ना सुप्रियाताईंनी अशा प्रकारचा कुठला निर्णय घेतला आहे ना तशा प्रकारचा कुठला प्रस्ताव हा माननीय अजितदादा पवार साहेब किंवा आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे आलेला आहे.
दोनही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्याच्या चर्चांवर शिवसेना ठाकरे गट मात्र नाराज आहे. संजय राऊतांच्या वक्तव्यांवरून ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट झाली आहे.
त्यांच्या एका मुलाखतीवरून तुम्ही सुतावरून स्वर्ग गाठताय, मुलाखतीतल्या एका ओळीवरून. आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करतो आहोत, त्याच्यामुळे त्यांच्या भूमिका आम्हाला माहिती आहेत. जातीयवादी आणि धर्मांध शक्तींबरोबर शरद पवार जाणार नाहीत. ज्या विचारांसाठी ते आतापर्यंत संघर्ष केला, विरोधी पक्षात राहिले अनेक वर्ष, ते आता त्या अशा शक्तींबरोबर ज्या महाराष्ट्रद्रोही शक्ती आहेत, ज्यांनी त्यांचाही पक्ष फोडला आणि आमचाही पक्ष फोडला, अशा शक्तींबरोबर ते जाणार नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर राज्याच्या सत्ताकारणात काहीही फरक पडणार नाही. पण शरद पवारांची राष्ट्रवादी सोबत येणं हे केंद्रातील सत्तेसाठी मात्र बूस्टर ठरेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्यावरून त्याचेच संकेत मिळाले.
पहा, आता आम्ही तिघं एकत्रित आहोत. आम्ही तिघांनी सुसाट वेगाने आमची विकासाची एक्सप्रेस सुरू केलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोणी स्पीड ब्रेकर आणू शकत नाही. कोणाला काही बूस्टर द्यायचं असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण स्पीड ब्रेकरला आता काही इथे जागा नाही.
Sharad पवारांच्या पक्षाबाबतचा निर्णय शरद पवारांना बाजूला ठेवून होऊ शकतो हे राजकारणाची किमान माहिती असलेल्या कुणालाही न पटणार आहे. त्यामुळं अनौपचारिक चर्चांमध्ये एखादं वक्तव्य करून शरद पवारांनी विलिनीकरणाच्या मुद्द्याला तोंड फोडलं असेल तर त्याची दिशा नेमकी काय असेल हेही पवारांनी नक्की ठरवलेलं असणार आणि यामध्ये शंका नाही. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.